जबाबदारी, Responsibility. जबाबदारी म्हणजे दिलेलं काम निष्ठेने पूर्ण करणं. शाळा, घर, समाजातील प्रत्येकाला काही ना काही जबाबदाऱ्या असतात. आपली भूमिका ओळखून योग्य प्रकारे पार पाडणं आवश्यक आहे. जबाबदार विद्यार्थी अभ्यास, वर्तन आणि वेळ या बाबतीत सजग असतो. शिक्षकांनी दिलेले कार्य पूर्ण करणं हीही एक जबाबदारी आहे. जबाबदारी अंगीकारल्याने आत्मनिर्भरता निर्माण होते. ती आपल्या विश्वासार्हतेची ओळख ठरते. यशस्वी होण्यासाठी जबाबदारीची जाणीव अत्यावश्यक आहे. आपली कृती इतरांवर परिणाम करते हे जाणणं म्हणजे जबाबदारी. जबाबदारी म्हणजे कर्तव्याची जाणीव. ती स्वावलंबन शिकवते. ती मनुष्याला परिपक्व बनवते, स्वतःच्या कृतीस जबाबदार बनवते. ती नेतृत्वगुण निर्माण करते. कामावरील समर्पण वाढते. समाजात विश्वासार्हता मिळते. जबाबदार व्यक्ती आदर्श ठरते. कुटुंब, शाळा व समाजासाठी महत्त्वाची. जबाबदारीने जीवन सुसंगत होते. म्हणून जबाबदारी म्हणजे विश्वास, कर्तव्य आणि जागरूकतेचं प्रतीक.